महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ हा राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांचं एक कुटुंब आहे. अधिकाऱ्यांच्या रास्त मागण्यांसाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करून त्या मान्य करून घेण्यात महासंघाची मोठी भूमिका आहे. महासंघानं अधिकाऱ्यांसाठी मुंबईत कल्याण केंद्र बांधण्याचं काम हाती घेतले. संघटना आणखी मजबूत करण्यासाठी आणि कल्याण केंद्रासाठी ठाणे जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी योगदान द्यावं असं आवाहन महासंघाचे मार्गदर्शक, संस्थापक अध्यक्ष आणि मुख्य सल्लागार ग. दि. कुलथे यांनी ठाण्यात बोलताना केले. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ आणि ठाणे समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्ह्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांची बैठक बुधवारी दुपारी 3 वाजता ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समिती सभागृहात उत्साहात संपन्न झाली. या बैठकीसाठी महासंघाचे मार्गदर्शक, संस्थापक अध्यक्ष आणि मुख्य सल्लागार ग. दि. कुलथे, अध्यक्ष विनोद देसाई, सरचिटणीस समीर भाटकर, आरोग्य उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर, डॉक्टर अविनाश भागवत, सुदाम टावरे, दिगम सिरोमे या मान्यवरांसह ठाणे समन्वय समिती अध्यक्ष तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी, कार्याध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, उपाध्यक्ष मोहन पवार, सरचिटणीस तथा जिल्हा माहिती अधिकारी मनोज सुमन, शिवाजी सानप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अभियंता सुनील चव्हाण, जलसंधारण कार्यकारी अभियंता पंडित राठोड, जिल्हा कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे, जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त व लेखा अधिकारी वैजनाथ बुरुडकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर समीर तोडणकर, मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक, शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे, वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर प्राची चिवटे, जिल्हा कोषागार अधिकारी सुरेंद्र राऊत, माजी सहाय्यक संचालक श्रीकांत बाभुळगावकर यांच्यासह आरोग्य विभाग तसंच अन्य विभागांचे अधिकारीही मोठ्या संख्येनं आवर्जून उपस्थित होते. महासंघाचे मुख्य सल्लागार आणि मार्गदर्शक कुलथे यांनी महासंघाचं ठाणे जिल्ह्यात राजपत्रित अधिकारी महासंघाच्या ठाणे समन्वय समितीच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांचं कौतुक करून संघटना आणखी मजबूत होण्यासाठी सर्वच विभागाच्या राजपत्रित अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन योगदान देण्यास सांगितलं. महिला अधिकाऱ्यांसाठी बालसंगोपन रजा, सातवा वेतन आयोग, अधिकाऱ्यांच्या पाल्यांसाठी अनुकंपा तत्वावरील नोकरी यांसह विविध मागण्या राज्य शासनाकडून मान्य करून घेण्यासाठी महासंघ महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं सांगितलं. महासंघानं कल्याण केंद्र बांधण्याचं स्वप्न पाहिलं असून त्यांचं काम बांद्रा येथील जागेत सुरू झाले. या कल्याण केंद्रासाठी निधी जमा करण्यात येत असून सर्व अधिकाऱ्यांनी स्वेच्छेनं यात योगदान द्यावं असंही त्यांनी सांगितलं.
तर महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई यांनी राजपत्रित अधिकारी महासंघाच्या वतीनं आजपर्यंत केलेल्या लढ्यांची माहिती दिली. महासंघाच्या पाठपुराव्यामुळे केंद्र शासनाप्रमाणेच वेतन आयोग, महागाई भत्ता, बालसंगोपन रजा खंड 2 नुसार वेतन आयोगातील त्रुटी दूर करणं, अधिकाऱ्यांना होणाऱ्या मारहाणीविरोधात कायदा तयार करणं, नवीन निवृत्ती वेतन देणाऱ्या घेणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी जुनी निवृत्ती योजना लागू करणं अशा अनेक मागण्या यशस्वीपणे मान्य झाल्याचं सांगितलं. श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त मंगळवारी ठाण्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्यातील समाजसेवक हेमंत पमनानी आणि नम्रता पमनानी यांच्या पुढाकारानं श्री दक्षिणमुखी बालाजी सेवा मंडळ आयोजित भव्य सुंदरकांड पाठ आणि भजन संध्या मंगळवारी 23 एप्रिल रोजी सायंकाळी 4 ते 10 वाजेपर्यंत ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील आनंद बँक्वेट हॉल येथे संपन्न झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पाठक वाचक राकेश बावलिया हे सांगरसंधीत सुंदरकांड आणि भजन सादर केलं. प्रारंभी श्री हनुमानाचा अलौकिक शृंगार केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर श्री हनुमानाला 56 भोग दाखवून शेकडो भाविकांसाठी महाप्रसादाचं नियोजन हेमंत पमनानी यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आलं. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैभव अग्रवाल यांनी केलं.
आयोजित होत राहणार हेच आमची देवाकडनं प्रार्थना आहे. हे सर्व दक्षिणमुखी हनुमान मित्र मंडळ आणि आम्ही पमनानी परिवार मिळून हे आयोजित केलेलं आहे आणि आज हनुमान जन्मोत्सव या निमित्ताने हा कार्यक्रम कोपरी विभागात आयोजित केलेला आहे. तर या आपण सर्व समाज, मारवाडी समाज, सिंधू समाज हे मिळून हे सर्व समाज बजरंगबली यांना इथे बोलवलं आहे आणि इथे महाप्रसाद भंडारा असा मोठ्या प्रमाणात आज शहरात भरपूर कार्यक्रम आहे. पण हा कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात सर्वांना निमंत्रण येऊन एकत्र समाजमध्ये चांगला बुवा सर्वांचा बजरंगबली सर्वांची रक्षा करो आणि हे दुःख दूर करण्यासाठी आपण हे सर्व आयोजित केलेलं आहे.
तर हनुमान चरणी काय प्रार्थना कराल? कारण येणारी निवडणूक देखील आहे, तर हनुमान चरणी काय प्रार्थना आहे?
आता तुम्हाला माहिती आहे, आता सर्व गॅरंटी वरती चाललं आहे. राम मंदिर यांची स्थापना झाली. माझी इच्छा आहे की हनुमानजीची गॅरंटी भेटली की सर्वांचे दुःख पार करणार अशी हनुमान चरणी प्रार्थना करतो.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्याबरोबरच वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी शहरातील रस्त्यांमध्ये बदल करण्यात आले होते. यामध्ये कापूरबावडी पुलाखालून कोलशेत ढोकाळीकडे जाणारा कट देखील बंद करण्यात आला होता. त्यामुळे ढोकाळीकडे जाण्यासाठी हायलँडवरून वळसा मारून जावं लागत होतं. याविरोधात नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर अखेर हा कट पुन्हा सुरू करण्यात आलाय. मात्र असं असलं तरी हा कट आमच्या पाठपुराव्यामुळे सुरू झाला असल्याचा दावा शिवसेना शिंदे गट आणि भाजपकडून करण्यात आला असून हा कट खुला करण्यावरून दोघांमध्ये श्रेयवादाचा राजकीय शिमगा रंगलाय. हा पर्याय चुकीचा ठरत असल्याचं निष्पन्न झाल्यानंतरही पुलाखालील मार्ग काही सुरू करावा यासाठी भाजपचे ठाणे शहर आमदार संजय केळकर आणि शिंदे सेनेचे माजी स्थायी समितीचे सभापती संजय भोईर यांनी हा कट खुला करण्यासाठी प्रयत्न केल्याचा दावा दोघांकडूनही करण्यात आलाय.
दरम्यान बुधवारी दुपारी 12 वाजता जेसीबीच्या साहाय्याने येथील कट खुला करण्यात आला. यावेळी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून वचनपूर्ती केल्याचं सांगितलं जात होतं, तर भाजपकडून आमच्या पाठपुराव्याला यश आल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये हा कट खुला करण्यावरून श्रेयवाद रंगल्याचंही दिसून आले. या संदर्भात माजी स्थायी समितीचे सभापती संजय भोईर यांना विचारलं असता मागील एक वर्षांपासून आम्ही येथील कट खुला व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांपासून वाहतूक पोलिसांकडे पाठपुरावा करत होतो. त्यानंतर 2च दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हा कट खुला करण्याचे आदेश दिले होते. यानुसार हा कट खुला करण्यात आलाय. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार राजन विचारे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. आज सकाळी त्यांनी मासुंदा तलावपाळी परिसरात जॉगिंग ग्रुपला येणाऱ्या नागरिकांची आणि ज्येष्ठ नागरिकांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी ठाणे मार्केट आणि ठाणे स्टेशन या ठिकाणी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. ठाणेकरांची सत्याला साथ देणार असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. राजन विचारे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून नागरिकांनी देखील त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. खासदार राजन विचारे यांना आपणच पुन्हा निवडून देणार अशी ग्वाही मतदारांनी खासदार राजन विचारे यांना दिली आहे. यावेळी प्रकाश पायरे, सुरेश मोहिते, राम काळे, जिवाजी कदम, विजय हंडोरे, राजीव शिरोडकर, शांताराम शिंदे, राजेंद्र महाडिक, सचिन चांदगुडे, संजू कुलकर्णी, प्रतीक राणे, रमेश शिर्के, आशिष वैती, जगन्नाथ तावडे, संजय दळवी, अमोल हिंगे, दीपक क्षत्रिय, प्रीतम राजपूत, राजेश कदम, महेश म्हात्रे, रचना वैद्य तसंच महाविकास आघाडीचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.